हे चुकीचं नाही. मी काय म्हणतो साहेब, क्लेम नंबर दिले हो तुम्ही. काय तुम्ही काय सॉरी बोलता तुम्ही? आणि काय जिल्ह्यामध्ये तुम्हाला सेंटर द्यायला सांगितलं होतं.
तुम्हाला काय तुमच्या सेल्स ऑफिस सगळीकडे आहे का? एक मिनिट, माझ्या कोकणाचा माणूस इथे येईल का तुमच्यासाठी? माझ्या कोकणाचा माणूस इथे येईल का सांगा पहिले.
आज मीरा भाईंदरमधून तुम्ही इकडे गोरेगावमध्ये आलेला, काय विषय होता आणि काय तुम्हाला त्याचा निर्णय मिळाला?
आज आम्ही care health insurance company health insurance company हिला व्हिजिट द्यायला आलो होतो. सहा महिन्यापासून आमचं त्यांच्याशी पत्रव्यवहार चालू होता, पण पेशंटचे अनेक तक्रारी आणि प्रीमियम वाढल्याबद्दल, क्लेम दा दावे कॅन्सल केल्याबद्दल आम्हाला या कंपनीच्या अनेक कंप्लेंट येत होत्या. उद्या एखादं दीनानाथ मंगेशकरसारखं कोणतं क- कृत्य कृत्य होऊ नये किंवा कोणत्या रुग्णाचा मृत्यू जाऊ नये याच्यासाठी आज आम्ही केअर हेल्थ इन्शुरन्स कंपनीमध्ये आलो होतो. ही कंपनी अनेक पेशंटचे विनाकारण दावे कॅन्सल करते, त्यांचे क्लेम कॅन्सल करते, त्यांना पैसे देत नाही. अनेक पेशंटनी आपले मंगळसूत्र विकले आणि ते एक मंगळसूत्र विकून त्यांनी आपले पे- पैसे भरले हॉस्पिटलचे. तर कंपनी त्याचे प्रीमियमचे पैसे देत नाही आहे, त्यांचे क्लेमचे पैसे देत नाही. त्याच्यासाठी आम्ही आज केअर हेल्थचं जे ऑफिस आहे त्याला व्हिजिट करून त्यांना जबाब विचारला की तुम्ही का करताय असं, आणि त्याच्या आज त्यांनी आम्हाला एक गुरुवारची मिटिंग दिली आहे आणि पुढे त्यांचे जे अ, अधिकारी आहे दिल्लीवरनं येऊन पुढे अ, जे क्लेम आहेत आणि जे त्या सामान्य जनतेच्या ज्या तक्रारी आहेत त्याच्यावर ते निर्णय घेऊन लवकरात लवकर आम्हाला पॉझिटिव्ह आन्सर देणार आहे. तसेच आमच्याबरोबर जे चार ते पाच पेशंट आले होते ज्यांचे क्लेम कॅन्सल झाले त्यांचा आज क्लेम भेटण्यास आम्हाला अ, यश भेटलेलं आहे आणि हेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आहे. आज सहा पेशंट त्यांच्या घरातले जे पैसे भरून त्यांनी जे क्लेम नाकारण्यात आले होते आज त्यांना ते भेटले, हेच त्यांचं अ, यश आहे.
नमस्कार, मी वीरेश जाधव, मनसे गोरेगाव विभाग अध्यक्ष. आज आमचे मित्र मीरा भाईंदरवरून डॉक्टर दिनेश जे सकाळी फोन आला होता मला की गोरेगावमध्ये एक इन्शुरन्स कंपनी आहे केअर नावाची, तिकडे काही नागरिकांचे पैसे अडकले की क्लेम पास होत नाही आहेत. तर म्हणलं ठीक आहे, या आपण जाऊया. आणि आज आम्ही दुपारी दोन वाजता त्या केअर कंपनीमध्ये गेलो, त्यांच्याकडे विषय मांडला. त्यांनी आमच्याकडे एक एक आठवड्याची मु मुदत घेतलेली, एक आठवड्यामध्ये निर्णय देतीलच, पण तत्पूर्वी त्यांनी दोन जणांच्या जे क्लेम बाकी होते, सात जणांचा आम्ही त्यांना इश्यू सांगितलेले की सात नागरिकांचे क्लेम क्लेम तुम्ही दिलेले नाही आहेत, दोन जणांचे क्लेम आज होतील संध्याकाळपर्यंत आणि जे उरलेले पाच आहेत आणि इतरही काही विषय आहेत त्या संदर्भात येत्या आठवड्यामध्ये आठ दिवसांनी आम्हाला पुढे पुन्हा त्यांनी बोलवलेलं आहे. जे काही विषय आहेत ते आम्हाला ते सॉल्व्ह करून देतील असं त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे, त्याप्रमाणे ते सर्व होतील विषय.